जबरदस्त. थांब, तोडू नको त्याला, आता खराब होईल.
जोडा भेटलाय जोडा.
जोडा भेटलाय जोडपा. जोडप्यातला मादी मोठी आहे रे, मादी एक किलोची असेल ती, एक दीड किलोची असेल मादी. हा
हो ऑफकोर्स.
एक गाबोळीवाला खेकडा सापडलाय आणि याला आता आपण रिलीज करताय. हे काका चायनामध्ये खातात I think. <laughs> हा कोलंबीच्या याच्यामध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओ स्वागत. तर मित्रांनो, गणेश चतुर्थी संपले, काल बाप्पाचं विसर्जन झालं आणि आज आम्ही आलेलो आहोत फिशिंगला. तर नेहमीप्रमाणे आपल्यासोबत जोडलेले आहेत कृपेश राऊत आणि एक त्यांचा मित्र आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा मित्रा, नाव काय तुझं?
हर्षल.
बघा, हा कृपेशचा मित्र आहे हर्षल, तो आज आपल्याबरोबर आलेला आहे. फर्स्ट टाईम आला आहे तो आणि ग गणपती विसर्जन झालेलं आहे, त्याच्यामुळे तो फर्स्ट टाईम आलेला आहे आपल्याबरोबर. आणि तो बघा कृपेश गाडी लावतोय आणि आज आम्ही करणार आहोत क्रॅबिंग. तर चला मित्रांनो, भेटू दे काहीतरी, आम्हाला श्रावण सोडायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटू डायरेक्ट स्पॉटवरती. तर मित्रांनो बघा, जबरदस्त. थांब, तोडू नको त्याला, खराब होईल.
जोडा भेटलाय जोडा.
जोडा भेटलाय जोडपा. जोडप्यातला दुसरा दिसला का मित्रांनो?
हा बघा, हा बघा, इकडे इकडे.
खाली रुतलाय बघ असा तो, तो आईच्या गावात. थांब थांब थांब, त्याला दाब, त्याला त्याला दाब त्याला मस्त वेग्या.
ओ हो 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 हो.
<laughs> आणि खालचा चावेला बघा, हां पकड त्याला. आणि खालचा रुतलाय तो, येणार नाही. हा बघा मित्रांनो, मस्तपैकी जोडपा भेटला एवढा मोठा. फर्स्ट टाइम भेटला असेल आपल्याला. खालचा चावेला नाही रुपेश, रुपेश खालचा चावेला हळूच वरती कर त्याला. खालचा पळणार तर नाही कुठे. डेंगे नको पकडू, डेंगे गाळणार तो, डेंगे गाळेल तो.
नाही, त्यांनी ना तिला पकडून ठेवलंय मादीला.
हा डेंग
बँचो दादा, मादी काय मोठी आहे बघा.
बघितली मी ते, बघितली मी ते. मादी भरपूर मोठी आहे ती. ती बघ ना, बघा मित्रांनो, मादी बघा केवढी मोठी. आईच्या गावात बे, काढ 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 बाहेर काढ. आईश खतरनाक मित्रांनो, सफल. थांब थांब थांब, तोडून.
ही ही दादा फक्त तुम्ही शीख घेऊ शकता तर घ्या.
हा ती टाक खाली टाक, ती राहू दे, ती जाणार नाही कुठे. हे बघा मित्रांनो, मादी बघा. हा जाणार नाही ना कुठे. थांब, तिला क्लिअर होते, थांब. आली आली ती बघा मित्रांनो, मस्त वेगळी. रुपेश दाखव असं जरा, असं वरती दाखव. ही बघा नर पकडलाय. मादी मोठी आहे रे, मादी एक किलोची असेल ती, एक दीड किलोची असेल मादी. हा
हो ऑफकोर्स.
हे बघा
आणि तिला मादीला पण एवढी ताकद आहे ना, तिला आपण जरा पाण्याच्या बाहेर घेऊया.
बाहेर काढ तिला. आणि जरा चिखल चिखल जरा बघायला पाहिजे अजून हा थोडासा.
हो, मी गाडी इकडे घेऊन येतो.
हे बघा, गर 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 गर.
हे जर अशी विकले ना तर याचे नाही ना करून मध्ये हजार रुपये तर आरामात येऊन जातील एका याचे.
अरे आरामात मग. अरे अरे हा एकाचे दोघांचे दोन हजार. पकड चल, त्याला दाब आता तिकडे. हे जास्त नको घेऊ, परत दुसरे असतील ते हलून जातील. हा तोडू नको फक्त.
<laughs> फर्स्ट टाइम एवढा मोठा मिळाला आपल्याला. काय बोलतो? दाब तिला, दाब दाब.
नाही, याच्या अगोदर मी माझ्या मित्राच्या इकडे पकडले होते.
अरे मला आधी वाटलं की मेलेत करून, म्हणून म्हणतो म्हटलं नाही, मला आधी वाटले मेलेत.
काय वाटते अजून भेटतील?
तर चिखल रापूया जरा, चिखल रापायला काय. तर मित्रांनो आजचा दिन सफल झाला आपला. कृपेश पकड झाला,
आल्यापासून म्हणजे आम्ही खूप सारं इकडे शोधलं, त्यानंतर जाऊन कुठे असे दोन भेटले
जोडपं मिळालं, जोडपं.
की एकदम काम पच्चीस.
<laughs> मजा आली, मजा आली.
हा,
एक एकाच राऊंड मारूया फक्त <laughs> की मिळेल.
आणि अशी अपेक्षा पण नव्हती बरं मित्रांनो.
आम्ही आम्ही ऑलमोस्ट ते आम्ही बंदच केलं होतं खेकडे पकडणं, पण जाता जाता म्हटलं चल आपल्या जुन्या स्पॉटवर जाऊन बघूया, आणि भेटले मस्त पैकी एकदम असं जबरदस्त.
एक गाबोळीवाला खेकडा सापडलाय आणि याला आता आपण रिलीज करताय. हे काका सोडा जरा. याला रिलीज करायचं कारण असं की त्या पोटात खूप सारी अंडी आहेत आणि
गेलं गेला खाऊन दिलं.
जाळ्यात ठेवलं तर तो आपलं जाळं फाडू पण शकतो.
नाही ना वाना बिन सावकाश सावकाश खरं या नक्की वानान झालं का खाई कधी खाई. हा
तिथपर्यंत पाणी एवढाच कमीच का? हे वागती नाही घेत.
वाचले आता काय झाले, आता उपास चालू झाले ना म्हणून घेत नाही आम्ही.
हां,
नाही ते विकता ना का एवढी ना बारीक.
तर हे बारकी मासे काय कामाचे नसतं.
मग काय करे मग आपण काय करायला लागणार बैलांगा मा
न हे बघा चिवणं भेट लागलाय आणि त्याच्या पोटामध्ये अंडी आहेत, ती आपल्या तोंडातून दिसत आहेत. आणि आपण आता चिवणं घेणार आहेत कारण ते मेलेलं आहे.
ती मांजरी बघ.
इकडे खूप सारी मासे लागले आहेत. अजून त्या तिथपर्यंत आपल्याला जाऊन जाळं बघायचं आहे,
तिथे पोहोचा कुडाई ना
पाच जण गाडी आणि तू आणि
तेव्हा आपल्याला समजेल की अजून किती मासे लागले आहेत. त्यात कदाचित एक चांगलं असं चिंबोर पण लागलं पाहिजे. एक लागलं होतं पण ते आपल्या काय कामाचं नव्हतं, कारण ते गाबोळी भरलेलं होतं आणि आपण गाबोळी भरलेलं घेत नाही.
ला- एक पे- पेदल दांडा आहे तुझा.
ते यासाठी की त्या पोटात अंडी होती.
पहिल्या गेम झाला मग दुसऱ्या हा पहिल्या काढे म्हणजे तू कुठं म्हणजे
हेच कार्य आहे की नाही? बार
हे बघा
पहिला कुठं
बार
मस्तपैकी
पहिला बार मांडे आला
दाखवते का दारा बर.
मोठे मोठे मासे लागले.
चालवले बसतो
का तुमचं नाव काय?
मोहन.
मोहन.
हा मोहन काका आणि आपले अमृत काका आहे जे इकडे जाळ्या साफ करतात. त्यांचा पोरगा गेलाय दुसरी जाळी घ्यायला. ही एवढी पिशवी भरून भेटलंय. आता पुढे चाललंय.
कुठे ते काय करते का डाला तिकडे कशी डाला ते आईले आई
ते दोन्ही काव करून चिकून गेली मी बघितली.
इकडे जाळी साफ करायला लावलेत आणि बघूया आता काय मच्छी भेटते. पहिले बरीच मच्छी भेटलेली आहे. हे बघा इकडे चिवणं आहे, इकडे पण चिवणं लागलेलं आहे.
हो
अशाला केला होता ना
अरे वा, मस्त लागलाय.
लागल लागले
मागच्या लागल्या ती गेला कोण गोंधळ गेला कोणते
इकडे कोलंबी काढायला लावली आहे. तो खालती कोणता लागलाय?
जित्ता जित्ता
जीभ. अरे अरे नशीब वाचलं.
मेलेले जात ना.
मावर सॉलिड करून गेला
बार डोका आहे एकदम
तो पाहिजे त्या
एकूच त्यात चार चार बोटी
मांदिरापर्यंत तेच का आपला आपला कोण ना पडेल
कोळबी त्याला पडलीस ना हुकन ना पडली त्याला काय मग
म्हणजे काही चालती
बार निघला.
हे बघा रावस लागलेले आहेत आणि काका आता काढत आहे.
रावस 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 रावस
कोलंबी मस्त जिवंत आहे.
कुठे म्हणताय दोन गोष्टी ऐकून पण ना कुठं बिया कोण बिघड ती पहिली कोण बिघड पुढे आहे पुढं पुढं पुढे आहे.
हे काय? हा भेटली भेटली. इकडे इकडे इकडे
करकट आहे करकटी तो कोण नाही तो
इकडे पण एक आहे मोठी.
ओ टायगर.
हा
काटे मोठी शिवणे आहे.
हम्म
शिवणी जास्त लागतायत ना.
मासी खायला येते ना.
हे जरासं असं करा ना का पिशवी. हा बस.
हे काका तिकडे रावस काढत आहेत, दोन दोन रावस लागले.
हो.
एक अमृत काका आहेत आणि एक त्यांचे रिलेटिव्ह आहे.
हो, आपले
लक्ष अंदर लक्ष धर.
लंबा.
ठीक आहे पहिले
मला एवढंच.
मुंबईला.
तर मित्रांनो, सूर्य मावळटीला आलेला आहे आणि त्याचप्रमाणे आपली जाळी जी आहे ती साफ झाली आहे. संध्याकाळचा टायमिंग आहे, चांगला असा एकदम वातावरण आहे. आणि एक तुम्हाला दाखवायचे आहे, हे कोलंबीमध्ये, कोलंबीच्या ह्याच्यात येते, काय बोलतात माहिती नाही, पण एकदम मस्त असं जीव आहे हा माशासारखा. पण जरा हा बघा, चायनामध्ये खातात I think. <laughs> पण हा कोलंबीच्या ह्याच्यामध्ये येतो बरेचदा. आपल्याला जाळ्यात लागला होता, थोडंसं जिवंत आहे, त्याला असं सोडलं आहे. आणि बघा इकडे मागे असे त्याला काटे जसे आहेत आणि याला खास खास जाम करते. आणि आजची जी मच्छी पकडली आहे इकडे बघा, टोय आहे, चिवणी खूप सारी लागलेली आहे. हा इकडे जो हा दिसतोय हा गोळ माशाचा पिल्लू आहे. बाकी तुम्ही इकडे पाहू शकता, हा बघा एक दुसरा गोळ माशाचा पिल्लू आहे. आणि इकडे ही कोलंबी आहे, मोठी कोलंबी. हे बघा, असंच बिग साईजच्या पण भेटलेलं आहे, मस्त मस्त. इकडे जाळी आता ते बघा तिकडे ते जाळी लावायला गेलं कोलंबीसाठी. आणि आता जाळी उद्या सकाळी चार चार साडेचारपर्यंत काढणार, तेव्हा आपण एकदा परत बघूया त्यात काय भेटते असं. नाही तर तुम्ही पाहू शकता पाणी बघा किती आतमध्ये गेलेलं आहे, इतकी मोठी ओटी लागली आहे. सात वाजता काहीतरी भरती चालू होणार आहे. आपली गाडी तर इकडनं दिसत पण नाही, झूम करतो बघा, ह्या इकडे कुठेतरी आपली गाडी आहे, नीट दिसत सुद्धा नाही आहे. ही बघा इकडे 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 इकडे, हां दिसली गाडी. तो जो टावर जसा आहे त्या तिकडे आपली गाडी आहे, तर बघूया.